व्हॉट?
हे बघ ताई, कोणत्याही गरोदर बाईला आपण प्रेग्नंट आहोत त्याची सारखी आठवण नाही करून द्यावी लागते. पण तुझ्या बाबतीत तसं होताना दिसत नाहीये मला. तुला सारखं इतरांना आठवण करून द्यावी लागते की तू प्रेग्नंट आहे. मला नक्की काहीतरी गडबड वाटते.
आता जर मी गप्प बसले ना तर ही कला नक्की काहीतरी करून खरं काय ते बाहेर काढेल. कला, आपण दोघे एकाच आईच्या मुली आहोत ना ग? नाही, तू डिरेक्टली माझ्या प्रेग्नन्सीवरच डाऊट घेते म्हणून मला हा प्रश्न पडला. माझा थोडासा तरी विचार करायचा होतास ग. असो, नाही तू नसशील करत माझा विचार, पण मला तुझा विचार केल्याशिवाय राहवतच नाही. त्या पेनकिलर्स मी तुझ्यासाठी मागवल्या.
काय माझ्यासाठी? कशाला?
कशाला म्हणजे काय? कालपासून चेहरा बघितलास का स्वतःचा आरशात? अगं किती टेन्शन मध्ये आहेस तू, आणि मला काही माहित नाही. मी लहानपणापासून बघत आली ना, तुला खूप टेन्शन आलं की तुझं डोकं दुखतं, म्हणून मी स्वतः त्या पेनकिलर्स तुझ्यासाठी मागवल्या आणि तू उलट मलाच जाब विचारतेस, आणि तोही सगळ्यांसमोर. हा असा?
हो माय गॉड, एवढं प्रेम पचन होईल मला.
कला, अगं मी प्रत्येक वेळेस चुकीची असते असं नाही ग. अगं तुम्ही सुद्धा नेहमी कलाचीच बाजू घेता. तुम्हाला आज एकदा सुद्धा वाटलं नाही की माझी बाजू ऐकून घ्यावी? एकदा मला विचारावं की तू हे असं का केलंस, का मागवलंस तू या पेनकिलर्स? तुम्ही तर सर मला काही कळतच नाही, मला कशाची पोचच नाही असं सगळं ठरवून मोकळे झालात.
ताई,
कला, अगं नैनाला खूप वाईट वाटलंय. ह्या अवस्थेत ना बाई खूप हळवी होते. तुलाच तिला समजून घ्यायला लागेल ग. आता तुला तिची मोठी बहीण व्हावं लागेल.
हो माझं चुकलं, मी एवढं चिडायला नको होतं, पण मला तिचं वागणं कधी कधी कळतच नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बोलते नाही ना ताईशी. इथे इतकं टेन्शन आहे पण ताईचं काहीतरी वेगळंच सुरू असतं. आई बाबांना फोन करायचा होता, राहिलाच.
हॅलो कले, बोल बाळा.
आई, मी तुला जे पैसे दिलेत त्यातनं तुम्ही हप्ते भरले ना?
वय ग बाळा, भरला, नका काळजी करू इथली. आणि एक गोष्ट ध्यानात ठेव कले, आता जरा माहेरच्या गोष्टींपासून लांब राहायला शिक.
अगं आई, मला ह्या कर्जाचं इतकं टेन्शन आलंय ना, एकदा का ते सुटलं की मी सुटेन.
वय ग बाळा, ते बी खरं आहे, पण तरी बी तू नको इथली काळजी करूस आता.
हो पण आई, माझी जबाबदारी आहे ना ग.
हे बघ, तू जबाबदारीपेक्षा जास्त कर्तव्य पार पाडतेस बाळा, तू नको टेन्शन घेऊ इथलं, समजा ठीक होईल.
बरं ऐक, मी पुढच्या महिन्यात थोडे जास्त पैसे देण्याची तरतूद करते.
हाय का आता? आत्ताच सांगितलं ना हो, इथली काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको. जसं आणि जितकं जमेल ना तितकंच कर. काय?
ठीक आहे, ठेवते.
माझा अंदाज पुरेपूर खरा निघालाय. आता हे प्रकरण कसं वळवायचं आणि बणवा कसा पेटवायचा हे मी पाहतेच.
आता थोडी घाई करायला हवी. डिझाईन्सच्या मिळणाऱ्या पैशांमधून हप्ता फिटतो, पण अजून वरती काही पैसे मिळाले तर हे कर्ज लवकर फिटेल. आणि काहीही झालं तरी आईबाबांना घर विकणं हाच पर्याय आहे असं वाटता कामा नये. त्यासाठी मलाच त्यांना कॉन्फिडन्स द्यायला हवा. चांदेकर, मला काहीतरी महत्वाचं हवंय तुझ्याकडून.
अरे वा, समोरून संधी चालत आली. अगं मग अ, सांग ना मला काय हवंय तुला?
हे बघ, तू प्लीज गैरसमज करून घेऊ नकोस.
हट, वेडबीड लागले काय मला? उलट मी वाट बघतोय. बोल बिंदास.
मला माझं स्त्रीधन हवंय.
काय? कसलं धन?
स्त्रीधन म्हणजे माझ्या आपल्या लग्नामध्ये माझ्या आईबाबांनी जे काही दागिने मला दिले होते ते हवेत मला.
ही अशा तऱ्हेने विचारते जसं काही मी कुठला तरी गुप्त धन राखतोय इथे बसून.
काय झालं?
नाही, मी विचार करतोय तुला अचानक स्त्रीधन का हवंय? कळलं नाही मला.
हे बघ, आता तुझ्यापासून काही लपवलेलं तर नाहीये. माझ्या घरची परिस्थिती तुला चांगलीच ठाऊक आहे. त्यामुळे माझा असा विचार होता की ते दागिने विकून जितके पैसे येतील तितके सगळे आईबाबांच्या हातावर ठेवायचे, म्हणजे कर्जाचा एक हप्ता फेडला जाईल. हे बघ, मला काय ते स्त्रीधन घालून मिरवण्यात रस नाहीये, कारण माझ्या आईबाबांनी खूप कष्टाने ते दागिने बनवले. ते दागिने घालून मिरवण्यापेक्षा ते दागिने विकून त्यातनं जे पैसे मिळतील त्यामुळे माझ्या आईबाबांना ताट मानेने फिरताना बघायला मिळेल मला, ते जास्त आवडेल. चांदेकर, प्लीज तू नाही म्हणू नकोस. हे बघ, मला माहितीये ते खूप दागिने नाही आहेत, थोडेसेच आहेत, पण ते विकून मी पैसे मिळवेन रे आणि आईबाबांना देईन कर्जासाठी. अरे चांदेकर, कसला आहे हा? मी इतकं महत्वाचं काहीतरी बोलते तर हा तंद्रीत निघून गेला.
अगाऊ. अगं मी बोलले त्या कलाला, जा जाऊन माफी माग स्वतःच्या बहिणीची, पण नाही, इग्नोर केलं तिने मला.
ती तशीच आहे मॉम इन लॉ.
आता सगळ्यांसमोर पेन किलर्स मागवल्या म्हणून चक्क तिने तुझ्या प्रेग्नन्सीवर डाऊट घेतला ग. तिचं म्हणणं आहे की तू सगळं काही लपून करतेस. खरं तर लपून तीच डिझायनर बनली होती आणि आता डिझायनिंगचे पैसे माहेरी पाठवते. म्हणजे पैशांचं काय ग, पाठवू देत माहेरी. माहेर काय सासर काय, सगळी आपलीच माणसं आहेत.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय?
ही पैसे माहेरी पाठवते हे चांदेकरांपैकी कुणाला माहितच नाहीये.
करेक्ट आहे, तुम्ही बरोबर बोलताय.
मी सांगू का तुला? नाही, जे काही झालं ना आता ते बघून मला राहवलंच नाही. त्यातून तिने काय दाखवलं, कशी कला नेहमीच बरोबर असते आणि नैना चुकीची. मला असं वाटतं तू बोलायला पाहिजे तिच्याशी.
तुम्ही बरोबर म्हणताय, मी बोललंच पाहिजे तिच्याशी.
हम्म आणि चांदेकरांना अंधारात का ठेवलंय हा जाब सुद्धा विचारायला हवा.
तुम्ही बघाच, मी आत्ताच्या आत्ता तमाशा करते.
नाही ना, नाही ना, अगं अगं नाही ना, ती तर कापरापेक्षा लवकर पेटते. नाही, हिला आवरायला हवं.
तू मला पैसे का देतोयस चांदेकर? अरे मला माझं स्त्रीधन हवंय.
अगं हे तुझेच पैसे आहेत, ते स्त्रीधन वगैरे विकायची गरज नाहीये. तू एक काम कर, तू या पैशातून तुझ्या आईबाबांना सांग हप्ते फेडायला.
असं काय करतोयस चांदेकर? मी आधीच सांगितलं ना आम्हाला पैशांची मदत नकोय आणि तुमच्याकडनं तर अजिबात नकोय. तुमच्याकडनं परत पैशाची मदत घेतली ना तर तुमच्याकडे बोलणारी तोंड खूप आहे, पण आता माझ्याकडे ऐकून घ्यायची क्षमता नाही, त्यामुळे मला हे पैसे नकोय.
टंग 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 झाला, खरेबाईंचा वर्ग सुरू झाला.
अगं खरे ऐकून तरी घे माझं. हे बघ, हे पैसे तुझेच आहेत, हे पैसे अर्धे आहेत. या आधी मी तुला जे पैसे दिले होते ते मिस्टर स्वामीनाथनसाठी जी डिझाईन्स बनवली होतीस तू, त्याचे पैसे होते. याशिवाय तू काल सुद्धा डिझाईन मध्ये जे चेंजेस केले त्याचे पैसे वेगळे आहेत. आणि एक ग्राम सोन्याची जी तू आयडिया प्रेझेंट केली होती मार्केटिंग टीम समोर, त्याचे पैसे पण राहिले. त्यामुळे हे पैसे अर्धे आहेत. उरलेले पैसे मी तुला नंतर देईन, कारण आता माझ्याकडे कॅश एवढीच आहे. हवं तर मी तुला आता ऑनलाईन ट्रान्सफर करेन. चालणार आहे का तुला?
आधी ऐक काय बोलतायत ते.
Thanks Chandekar, मला खरंच या पैशांची गरज होती. मी उद्याच्या उद्या घरी जाते आणि आईबाबांच्या हातात हे पैसे ठेवते, म्हणजे ह्या पैशांनी ते कर्जाचे पुढच्या काही महिन्याचे हप्ते भरू शकतील ना.
बहुतेक मी चांगला नवरा ठरायला सुरुवात झाली आहे.
आता ऐक, हुशारीने वाग. तू आता जाऊन तिचं भांडं फोडायचा प्रयत्न केलास ना तर ती म्हणेल की मी अजूनपर्यंत पैसे दिलेच नाहीयेत. उद्या ती जेव्हा तुझ्या आईबाबांना पैसे द्यायला निघेल ना तेव्हा सगळ्यांसमोर तमाशा कर. आणि हो, राहुलच्या बाबतीत जो तमाशा केलास ना त्यापेक्षा दहा पट मोठा तमाशा असायला पाहिजे, तेव्हा तिचं पितळ उघडं पडेल. तुम्ही म्हणताय तसंच करेन मी. तुम्ही आता बघाच. चल.
हा अद्वैत तो अद्वैत नाहीच आहे, तो आगाऊ होता, पण आगाऊच्या मागे लपलेला हा अद्वैत खूप जास्त चांगला आहे. आपलं दुःख कुणीतरी न सांगताच समजून घेतं, कोणीतरी खंबीरपणे आपल्या पाठीशी उभं राहतं, ही भावना किती छान. Good morning Rajani madam.
Good morning. अगं सकाळी सकाळी सगळा ब्रेकफास्ट रेडी?
हो.
आज काय केलंय? अरे बिटाचे परोठे आणि काय मुगाच्या इडल्या.
हो.
आज सगळा हेल्दी ब्रेकफास्ट आणि अद्वैतच्या आवडीचा. काय स्पेशल?
नाही रजनी मॅडम, तसं काहीच नाही, अहो सगळ्यांसाठीच आहे.
अच्छा.
आपल्याकडे रोज पोहे, उपमा किंवा खिचडी असते ना, म्हणून काहीतरी वेगळं करावं म्हणलं.
बर.
आणि आज मी फक्त सगळी तयारी लवकर केली कारण मी माहेरी जाणार आहे.
अच्छा.
काल ताई तुम्हासनी जायचं होतं ना, तुम्ही जा, मी आवरेन इथलं समद.
हो अगं तू जा, मी आहे की. बरं जायच्या आधी तूही ब्रेकफास्ट करून घे, बस मी वाढते.
नाही रजनी मॅडम, मी घरी जाऊन ब्रेकफास्ट करेन.
आईच्या हातचे दडपे पोहे खायचा प्लॅन आहे आणि माझी आई दडपे पोहे खूप छान करते. मी काजूला फोन करून तसं सांगितलंय, पण मुख्य म्हणजे आईला माहिती नाहीये मी येतेय.
अच्छा, म्हणजे सरप्राईज आहे तर.
हो,
हे मला फार आवडलंय.
वय वय, मला पुढे कधी सुट्टी असेल ना तर मी आधी घरी जाऊन माझ्या आईसोबत असंच करेन.
सरप्राईज.
वय.
मी निघाले तर चालेल का रजनी मॅडम?
हो बिंदास.
जाताना आजोबांच्या कानावर घालतो.
अगं मी सांगेन त्यांना, तू निघ.
Thank you so much. Purse घेते आणि निघते लगेच.
हो हो.
जा जा, आत्ता जा आणि तमाशा कर आणि तुझा बेस्ट परफॉर्मन्स दे, म्हणजे सगळ्यांना कळेल.
No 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 mummy, जरा थांबा. चिल. तुम्ही मला काल काय म्हणाला होता? आधी सगळं नीट प्लॅन कर आणि त्याप्रमाणे तुला जे करायचं ते कर. आता तुम्ही बघाच, मी सगळं माझ्या प्लॅन प्रमाणेच करणार. काय आत्ता जर मी खाली गेले ना आणि सगळ्यांसमोर हे सगळं बोलले ना तर माझंच तोंड खराब होईल आणि सगळे मलाच मूर्ख समजतील. सगळ्यात आधी तुमचे ते आबा, आणि मग सगळे बोलायला लागले की त्यांच्यासमोर तुम्ही सुद्धा मलाच बोलाल.
कसली बाई आहे ही, नेमकी हुशार आहे की मूर्ख, काहीच कळत नाही.
नो, पण आता मी हे होऊ देणार नाही. आता तुम्ही बघाच, माझं नाव या सगळ्यात न येता मी कलाला कशी एक्सपोज करते. So just wait and watch.
आई, पोहे उत्तम झाले. खरंच सांगते, या जगात दडपे पोहे खायचे तर फक्त तुझ्या हातचे.
बास बास, किती कौतिक करशील ग आईचं.
मग
लई दिवसाने तुला इतकी खुश बघते. पर अचानक कशी काय आलीस ग? काही कळवलं बी नाहीस. तिथं समजा ठीक आहे ना?
हो, थांब, ठीक, पैसे द्यायला आले होते म्हणजे. काय झालं आई?
लई अपराधागत वाटायलाय. अगं लेक ही परक्याचं धन असते ग. आणि आम्ही बघ, तुझं लगीन झालं तरी तरी तुझ्याकडूनच तुझ्याकडूनच पैशाची अपेक्षा करतोय.
असं कसं म्हणतेस आई? एकीकडे तुम्हीच म्हणता की माझी मुलगी माझा आधार आहे, तिचा आम्हाला अभिमान वाटतो, आणि मग तुमचं हेच म्हणणं मी सिद्ध करते तर तुम्हाला मनाला कसं तरी वाटतं. असं कसं चालेल?
तसं नाहीये ग बाळा, पण लहान असल्यापासून तूच कमवत आलीयस आणि जितके बी कमवतेस तितके आम्हाला आणून देतेस. कधीही स्वतःची हौस मौस केली नाहीस का काही नाही. आता तुझं लगीन झालं ना, आता परक्याच्या घरी गेलीस तरी बी कमवतेस आणि आम्हालाच आणून देतेस. अगं तुला बी तुझा संसार आहे ना बाळा, त्याच्यावर ध्यान दे ना आता.
आई, असं काय करतेस? हे पैसे माझे आहेत आणि हे मी तुम्हाला द्यावे ही माझी इच्छा आहे. आई, लग्न झाल्यानंतर मुलीचं सासर तिचं कर्तव्य असतं, पण तसंच माहेर तिची जबाबदारी असते. हे मी स्वतः कमवलेले माझ्या हक्काचे पैसे आहेत आणि ते मी तुम्हाला द्यावे ही माझी इच्छा आहे. त्यामुळे तू काहीही मनाला लावून घेऊ नकोस यापुढे. मी हे सगळं स्वइच्छेने करतेय.
कुणाचं आहे ग माझं बाळ ते?
लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आत्ताच आपण पाहिलेल्या भागाप्रमाणे नयनाने बरोबर तिचं प्लॅनिंग करून आता कला तिच्या आई वडिलांकडून येते, तेवढ्यात सरोज तिला थांबवते आणि बोलते की चांदेकरांच्या घरातील पैशांच्या थप्प्या माहेरी द्यायला गेली होतीस ना? तेव्हा कला सांगते की हे मी माझ्या कष्टाने कमवलेले पैसे आहेत, हे चांदेकरांचे पैसे नाहीत. त्यावरती सरोज तिला बोलते की ह्याच्या पुढे चांदेकरांच्या घरातला एकही पैसा तुझ्या माहेरी जाता कामा नये. तेव्हा कला सरोजला प्रॉमिस करते की याच्यापुढे मी चांदेकरांच्या घरातला एकही पैसा माझ्या माहेरी नेऊन देणार नाही, पण माझं लग्न झालं असलं म्हणून माझ्या आईवडिलांप्रती माझी जबाबदारी संपत नाही, मी याच्यापुढे त्यांची जबाबदारी घेणार. तर आता सगळेच जण कलाकडे पाहत असतात. आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईकही करा. धन्यवाद.